कोविड काळात मृत्यू पावलेल्या रुग्णांच्या आत्मशांतीसाठी नवापूर टाऊन हॉल येथे श्रीरंग अवधूत पादुका पूजन व श्री दत्त बावनी पाठ. कोविड एकोणीस महामारीच्या काळात नवापूर शहरातील टाऊन हॉल येथे कोविड केअर सेंटर उभारण्यात आले होते. त्या काळात अनेक रुग्णांवर येथे उपचार करण्यात आले. मात्र दुर्दैवाने काही रुग्णांचा मृत्यू झाला होता. त्या दिवंगत कोविड रुग्णांच्या आत्म्यास शांती लाभावी या पवित्र भावनेतून नवापूर शहरातील टाऊन हॉल येथे श्रीरंग अवधूत पादुका पूजन व श्री दत्त बावनी बावन्न पाठाचे आयोजन करण्यात आले होते. या धार्मिक कार्यक्रमात लोकनेते भरत गावित, त्यांची पत्नी व माजी जिल्हा परिषद महिला व बालकल्याण सभापती सौ संगीता गावित, नवापूर नगराध्यक्ष जयवंत जाधव व त्यांच्या पत्नी सौ दीपाली जाधव यांच्या हस्ते श्रीरंग अवधूतांच्या पादुकांचे विधिवत पूजन करण्यात आले. सकाळी सात वाजता परमपूज्य श्रींच्या पादुका पालखीद्वारे अवधूतवाडी मार्गे टाऊन हॉल येथे आणण्यात आले. त्यानंतर श्रीपादुका पूजन, थाळ आरती, प्रसाद वाटप करून श्रीदत्त संकीर्तनाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर श्री दत्त बावनीचे बावन्न पाठ पूर्ण करण्यात येऊन शेवटी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी असंख्य भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. सर्व भाविकांचे भरत माणिकराव गावित, संगीता भरत गावित व सुमाणिक परिवाराने स्वागत केले. यावेळी उपस्थित भाविकांनी कोविड काळातील कठीण आठवणींना उजाळा देत दिवंगत रुग्णांना श्रद्धांजली अर्पण केली. श्री दत्त बावनी पाठ, आरती व महाप्रसादाच्या माध्यमातून कार्यक्रम भक्तिमय वातावरणात पार पडला. या उपक्रमामुळे टाऊन हॉल परिसरात आध्यात्मिक शांततेचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांनी आयोजकांचे कौतुक केले. या कार्यक्रमात नगरसेवक धमेश पाटील, माजी नगरसेवक विशाल सांगळे, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष मनोहर नगराळे आदी उपस्थित होते.
आज आपण नगरपालिका टाऊन हॉल या ठिकाणी श्रीरंग अवधूत महाराज यांच्या पादुका पूजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या नवापूर शहरामध्ये एकोणावीस वीसमध्ये जो करोना आला होता आणि त्या करोनाच्या काळामध्ये या टाऊन हॉलला कोविड सेंटर हे केलेलं होतं आणि त्या कोविड सेंटरमध्ये या ठिकाणी बरेचसे कोरोनाचे पेशंट या ठिकाणी ॲडमिट होते. बरेचसे पेशंट हे भगवंताच्या आशीर्वादाने सुदैवाने आजही आपल्यामध्ये आहेत, पण काही आपल्यातनं सोडून गेलेत. मग या ठिकाणी कोविड सेंटरमध्ये नवापूर तालुक्यातील सर्व जाती धर्माचे बंधू भगिनी या ठिकाणी ॲडमिट होते. त्याच्यातनं काही आपल्यात राहिलेत नाही, ते अनंतात विलीन झाले. पण कुठंतरी त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी या नवापूर शहरातून आणि तालुक्यातून बऱ्याच लोकांची मागणी होती की टाऊन हॉल या ठिकाणी आपण हा असा धार्मिक कार्यक्रम जर केला तर या धार्मिक कार्यक्रमाने जे मृत आत्मे झालेले आहेत त्या आत्म्यांना शांती मिळेल आणि मोक्ष मिळेल. यासाठी हा आपण दत्त बावनीचा कार्यक्रम बावन्न पाठांचा आयोजित केला आणि त्यासाठी या ठिकाणी नवनियुक्त नगराध्यक्ष माननीय जयंतजी जाधव, आमचे नगरसेवक माननीय धर्मेशभाई पाटील आणि सर्व दत्त परिवार, पादुका पूजनासाठी आलेले सर्व अश्विनभाई असतील, बिजरेशभाई असतील, आनंद महाराज असतील, मनीष सर असतील, विजयभाई असतील, सर्व या या ठिकाणी जे आमची मनीषाताई असेल, सर्व भक्त भगिनी, आमची शीतलबेन असेल, या सर्वांनी या ठिकाणी आम्हाला एकत्रितरित्या येऊन आमचे डॉक्टर भटसाहेब असतील, विकासभाई असतील, या सर्वांनी आम्हाला या ठिकाणी येऊन ही मदत केली आणि हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी त्यांनी सुद्धा मोलाचं सहकार्य केलं. त्यांचंसुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि कुठंतरी माझ्या मनालाही शांती आज लाभली की ज्या नवापूर शहराचं आणि तालुक्याच्या लोकांचं या ठिकाणी दुर्दैवाने कोविडच्या काळात मृत्यू झाला तर कुठंतरी आपल्यालाही त्यांच्या सद्गती आत्म्याला शांती मिळावं आणि त्यासाठी हा धार्मिक कार्यक्रम केला आणि त्याच्यासाठी सर्व शहरवासियांनी आणि तालुकावासियांनी मला साथ दिली, याबद्दल त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि दत्त संप्रदाय दत्त परिवाराचं सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी आणि आम्ही एकत्रित येऊन आनंद महाराज बिजरेशभाई आम्ही एकत्र येऊन ठरवलं होतं की इलेक्शन झाल्यानंतर हा आपला धार्मिक कार्यक्रम करायचा आहे आणि तो आज आपण आज बरोबर अठरा तारीख रविवार आणि आमचे मनीष सर मनीष सर म्हणायचे की सुट्टीचा दिवस असेल तर त्या दिवशी आम्हालाही त्या दिवशी येणं होईल.
मौनी अमावस्या, मौनी अमावस्या.
आणि आज पहिली दोन हजार सव्वीसची मौनी अमावस्या हा एक औचित्य साधून हा दुर्मिळ योगायोग झाला. कारण अमावस्या म्हटली म्हणजे बरेचसे आपण त्याला अशुभ मानतो, पण आज खरं जर बघायला गेलं तर दत्त संप्रदायामध्ये बापजींचा देह हा त्यांनी मोक्ष त्यांना त्या दिवशी अमावस्येच्या दिवशी त्यांनी आपले प्राण सोडले होते आणि आज दत्त संप्रदाय त्याला शुभ दिवस हा मानत असतो आणि त्या दिवशी आपण हे कार्य केलेलं आहे. म्हणून इथं जेही मृत आत्मे झालेले आहेत त्या मृत आत्म्यांना भगवंत सद्गती शांती प्राप्त देऊन त्यांना मोक्ष प्राप्त हो अशी मी भगवंतराया चरणी प्रार्थना करतो. आणि वेळात वेळ काढून या कार्यक्रमासाठी आमचे पूजनीय बाबा काका जोशी हे सुद्धा या ठिकाणी ये आले, त्यांनी सुद्धा दिंडीमध्ये भाग घेतला आणि सुद्धा या ठिकाणी येऊन त्यांनी आशीर्वाद दिला. म्हणून आम्ही नवापूरवासीय या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि नवापूरची जी इडापिडा जी काय असेल ती टळो अशी भगवंताचरणी प्रार्थना करतो. थांबतो. गुरुदेव दत्त.